Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री गणेश उत्सव निमित्त प्रसाद व महाप्रसादसाठी लागणारे सर्व साहित्य, सर्व साईज प्रसाद प्लेट्स, पत्रावळी, चहा व कोल्ड्रिंकसाठी ग्लास, पार्सल कंटेनर, प्रसाद वाटी, पार्सलसाठी सिल्वर पाऊच, असंख्य व्हेरायटी होलसेल दरात उपलब्ध. कुठं? शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, main road, Gandhinagar, Kolhapur. Mobile nine eight eight one six seven one four double zero. दुसरा number nine three two double five two nine two double nine. अवश्य भेट द्या. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री गणेश उत्सव निमित्त प्रसाद व महाप्रसादसाठी लागणारे सर्व साहित्य, सर्व साईज प्रसाद प्लेट्स, पत्रावळी, चहा व कोल्ड्रिंकसाठी ग्लास, पार्सल कंटेनर, प्रसाद वाटी, पार्सलसाठी सिल्वर पाऊच, असंख्य व्हेरायटी होलसेल दरात उपलब्ध. कुठं? शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, main road, Gandhinagar, Kolhapur. Mobile nine eight eight one six seven one four double zero. दुसरा number nine three two double five two nine two double nine. अवश्य भेट द्या. धन्यवाद.